एक महत्त्वाची बातमी आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री अतिथीगृहावर राज्य सरकारची बैठक जी आहे ती पार पडली आहे. गणपती मंडळांना दिलासा देणारे निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आल्याची माहिती आहे. गणपती मंडळाकडून आता फक्त शंभर रुपये भाडं आकारलं जाईल. तसंच अग्निशमन दलाचे लाखो रुपये भाडे गणपती मंडळाला भराव लागणार भरावं लागत होतं, ते पूर्णपणे आता माफ करण्यात आलंय. याशिवाय गणेशोत्सव काळात स्पीकर लावण्यासाठी चार दिवस सूट देण्याचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये घेण्यात आलाय.
भाडं आता फक्त नाममात्र शंभर रुपये आकारलं जातं. यावर्षीसुद्धा फक्त शंभर रुपये भाडं आकारलं जाईल. मुख्यमंत्री महोदयांनी हा रेसिडेन्शियल रेटने आकारण्याचा आदेश दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी या वर्षापासून सुरू होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.